गुढीपाडव्यानिमित्त SANGLIत सूर पहाटेचं आयोजन, मराठी गीतांच्या मैफिलीने झाले मराठी नववर्षाची सुरुवात. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा आणि मराठी नववर्षाची सुरुवात ज्या सणाने होते अशा गुढीपाडव्याच्या मंगल सणाचे स्वागत आज सांगलीकरांनी सूर पहाटेचे या मराठी सुगम गायनाच्या मैफिलीने केले. मैफिलीसाठी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी सांगलीकर नागरिक आणि मराठमोळ्या श्रोत्यांनी मोठी हजेरी लावत मराठी नववर्षाचे स्वागत केले. नाट्यपंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या SANGLI नगरीला संगीताची प्रदीर्घ परंपरा आहे. दरवर्षी पाडव्याला पहाटे नव्या वर्षाचं स्वागत करण्याची गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. स्थानिक कलाकार पहाटेपासून उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून आपले गीत सादर करतात. SANGLIतील सर्व सांस्कृतिक संस्थांकडून 28 वर्षांपासून सूर पहाटेचा हा कार्यक्रम उपक्रम सुरू आहे आणि त्यामुळे SANGLIतील सर्वच सांस्कृतिक मंडळांनी एकत्र येऊन सूर पहाटेचा हा सुगम संगीत आणि गीतगायनाचा कार्यक्रम सुरू केला. पहाटे 5 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होते. या कार्यक्रमात नामवंत कलाकार आपली बहारदार गीते सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध करीत मराठी नववर्षाचे स्वागत करतात. Bureau report, SBN Marathi, Sangli.